दादांनी जेव्हापासून हा लढा चालू केला आहे ना, तेव्हापासून मी पायामध्ये चप्पल नाही घातलेले.
शिवसेनेच्या वाघाने काम केलं माझ्या मराठ्याला, याच्याबद्दल मी शिंदे साहेबाचा डबल आभार मानतो की असे नेते असावात.
तमिळनाडूचं 50%च्या वर गेलेलं आरक्षण टिकलेलं आहे, पण इतर कोणत्याही राज्यामध्ये 50%च्या वर गेलेलं आरक्षण हे टिकलेलं नाही. ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
90%वाला शिपाई राहतोय आणि 70%वाला तहसीलदार होतोय. या काहीतरी कायद्यात बदल करावा.
जय जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव सचिन जाधव, मी पुण्यावरून आलो आहे. आणि दादांनी जेव्हापासून हा लढा चालू केला आहे ना, तेव्हापासून मी पायामध्ये चप्पल नाही घातलेले. कारण जसं तुम्ही बोलतात ना, सर्व मीडिया दाखवतात की पांडुरंगाच्या दर्शनासाठी करोडो लोक जातात, तर आमच्या पांडुरंगासाठी किती करोड येतात ते तुम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून दाखवा जनतेला. राहिला दुसरा प्रश्न इथल्या सभेचा आहे, तर तुम्ही उद्योग सभा नाही हा, हे सभा नाही आहे, हे एक मराठ्यांचा आक्रोश आहे आणि हा आक्रोश खूप दिवसापासून चाललेला आहे आणि याचा अंत कुठं होईल याचा विचार हा सरकारनेच करायचा. आणि मुंबईला नेऊन जे गाजर दाखवलं ना आम्हाला, तर त्याच्याविषयी पण सरकारने विचार करा बुवा. दादांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी शेवटचा शब्द आहे आणि दादांचा शब्द आला आमच्यासाठी तो आदेश येतो, तो आमच्यासाठी आदेश आहे. ज्या दिवशी दादांचा शब्द येईल ना, ते आमच्यासाठी गाजर आहे. मग ते गाजर कुठं मोडायचं कुठं घालायचं ते आम्हाला सर्वांना माहिती आहे.
मी श्रीगोंदा तालुक्यात कोठार बेलोंडी माझं गाव आहे. श्रीगोंदा तालुका माझा तालुका आहे, नगर जिल्ह्यातला रहिवासी आहे. आमच्या जे मराठी माणसाला त्रास चालला, शासनाने जे पिळून घेतलं, जे शिंदे साहेबांनी जे आम्हाला निकाल दिला मुंबईमध्ये जाऊस तर त्याला आम्ही जरा मानाचा मुजरा देतो. आणि कोणत्या समाजाला आम्ही चेष्टा करत नाही, कोणत्या समाजाची आम्ही निंदा करीत नाही. आम्ही मराठी धर्मात जन्म घेतला मग आमची चूक झाली का? एल्गार समाजाचे मेळावा होत्यात, आमके मेळावा होत्यात, आर्या तुर्या आम्हा लोकांना शिव्या दे घालतेत. आम्ही मराठी लोक आहेत, आम्ही शिवेची बदल करणार नाहीत, आम्ही कोणाला अन्याय करणार नाहीत. पण आमच्या जे 3 पिढ्या नोंदी आहेत, माझी स्वतःची नोंद आहे, बेलोंडी क्वार्टरमध्ये 60 ते 70% नोंदी झालेल्या आहेत. मी मराठा आहे, कुणबी आहे, तुकाराम महाराजाची वावसाळे, आम्ही जातीचे कुणबट. वेद्यास बोलतोय, मी बी बोलतो ना, अभंग बी आहे त्याच्यावर. त्याच्यापेक्षा आमच्या जे लागलेल्या नोंदी आहेत आणि जे 10% लोक राहिले गावात 20% त्यांच्या नोंदी पक्की करून द्यावात. जरांगे पाटलांनी सांगून ठेवले, सखे सोयरे, सखे सोयऱ्यांचे काय अपुरी कागद असले ते कढई पत्रक कसं असतं ते आम्ही अशिक्षित माणसं आहेत, सुशिक्षित नाही बरं का. पण सरकारने एक करावा, जे सरकारने आमच्यासारख्या मोठ्या समाजाची पिळवणूक चाललेली बारीक समाजे पाहून, आम्ही बारीक समाजात जन्माला घेतला असता तर तुम्ही आमचं ऐकलं असतं का? आम्ही मोठ्या जन्माला आलो मोठ्या धर्मात, म्हणून आमचं चुकलंय का? आमच्याकडून कोणाचा अन्याय झाला का? आम्ही मुंबईपर्यंत 10 दिवस हातावर भाकरी खात गेलो, आम्ही चुली घेऊन गेलो, ट्रॅक्टरमध्ये चुली बांधून नेल्या.
एक मराठा.
लाख मराठा मुंबईला घेऊन गेलो, तोपर्यंत तिथपर्यंत जागा दिली नाही.
लाख मराठा.
आणि अन्नदाते मुंबई पुण्यामध्ये लय मराठा होते, म्हणून आमच्या लेकरांना अन्नदाते सुद्धा पुरवला. अन्नदात्यांनी पुण्यनगरीतून जाऊन आलो आम्ही. शिंदे साहेब सरकार, तुम्ही मराठ्याची शपथ खाली ती शिवबाची, म्हणून तुमच्या शपथीला कलंक नाही जाऊन दिला. याच्याबद्दल मी सुंबे बोलतो, बेलन क्वार्टरचा शिवसेनेचा वाघ बोलतो. मी काय मांजर बोलत नाही, शिवसेनेच्या वाघाने काम केलं माझ्या मराठ्याला. याच्याबद्दल मी शिंदे साहेबाचा डबल आभार मानतो की असे नेते असावात. 100 आमदार असून कामी आले नाही.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट ऐका, मराठा समाजाचा जर एखादा व्यक्ती असला जो आरक्षणमध्ये आहे तो 70%तला पुढं अधिकारी होतो आणि जी 90%तला जो मराठा समाजाचा आहे तो जर त्या अधिकाऱ्याच्या खाली शिपाई असला, हे राज्य असे चालणार नाही.
बोला.
90%वाला शिपाई राहतोय आणि 70%वाला तहसीलदार होतोय. या काहीतरी कायद्यात बदल करावा. राजकीय आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला काही घेणं नाही. आमचे मुलं एवढ्या आत्महत्या करतात, एवढ्या मार्कांनी पास होतेत, त्याला शेवटी काय करावं लागतं, शिपाईची नोकरी करावी लागते. आणि जो अधिकारी बसलेला आहे तो 60%चा 65%चा बसलेला असतो. तुम्हाला ज्याला बुद्धीला किंमत आहे त्याला किंमत द्यावी, ही सरकारकडे मागणी आमची.
EWS मध्ये जास्त फायदाच नाही ना. आमचं जे आरक्षण OBC मधून पहिल्यापासून आहेत, आमच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, मग आम्हाला ते पहिल्यापासून आहेत तर मग का देत नाहीत? त्यात अडचण काय द्यायला? आणि म्हणून आता सरकारने जो आता अध्यादेश काढला आहे की कुणबी प्रमाणपत्र वाटण्याचा, त्याचं कायद्यामध्ये लवकरात लवकर रूपांतर करून आम्हा मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं लवकरात लवकर कारवाई करावी. आता जास्त दुरात ठेवू नये, नाही तर मराठा समाजाचा अंत पाहू नये. सरकारला शेवटची इशारा देऊ, एक मराठा लाख मराठा.
पहिलं माझं म्हणणं आहे की मराठ्यांचा अंत पाहू नये आणि मराठ्यांचा अंत जर पाहायचा असेल तर सोपा नाही हा. जे जे प्रमाणपत्र निघालेत त्यांना लवकर लवकर प्रमाणपत्र देऊन टाकावा आणि जे नातेवाईक मराठा आहेत यांना जे द्यायचं ठरलं, जे सरकारने सही केली त्या सहीचं उल्लंघन करून लवकर प्रमाणपत्र द्यायचे काम करावा, एवढीच माझी विनंती. एक मराठा ते नालायक असतील ते आजपर्यंत सामील झाले नाहीत.
मराठा समाजाच्या आमदार खासदारांनी आतापर्यंत समाजाचा फक्त मतदानासाठी आणि स्वतःच्या हितासाठीच फायदा केलेला आहे.
फक्त इलेक्शनसाठी.
ते आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. याचा परिणाम 2024च्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे.
जे EWS आरक्षण जे आहे जे 52% वर जातं, जे 16% मिळालेलं आहे, कारण 52% वर गेलेलं आरक्षण हे टिकत नाही. केंद्र जे आपलं जे 92 सालचा जे इंदर सहानी प्रकरण आहे, जे मंडल आयोग आहे, त्यामध्ये 50%च्या आतमध्ये जर आरक्षण बसलं तरच ते आरक्षण लागू होऊ शकतं. कारण आता जे EWSचे जे 12-14% आरक्षण आहे ते टिकणार नाही. आणि कुणबीचा विषय जे व्यवसायाच्या नुसार आरक्षण आहे, मुळात व्यवसायानेच आम्ही कुणबी आहोत, व्यवसायाने आम्ही कुणबी आहोत, आम्ही शेती करतो, आम्ही परंपरागतच शेती करतो, म्हणून आम्हाला आमचा हक्काचं कुणबीचं आरक्षण आहे ते ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही.
आम्ही टोटल
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. पण फक्त भारत देशामध्ये तमिळनाडू राज्यामध्ये, तमिळनाडूचं 50% वर गेलेलं आरक्षण टिकलेलं आहे, पण इतर कोणत्याही राज्यामध्ये 50% वर गेलेलं आरक्षण हे टिकलेलं नाही. ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे.